Lokmat भक्तीमध्ये वास्तू रविराज तर्फे डॉक्टर रविराज अहिररावचा नमस्कार. मित्र हो, वास्तुशास्त्र, वास्तुदोष आणि वास्तुदोष निराकरण हा म्हणजे इथे मी असं म्हणेन की हे शास्त्र आणि यातलं ज्ञान हा एक अफाट समुद्र आहे. कोणत्या म्हणजे जर बोलायचं झालं तर शेकडो तास या विषयांवर बोलता येईल. पण मित्र हो, माझ्याकडे सातत्याने जे प्रश्न येत असतात त्या प्रश्नांमध्ये तुम्हा लोकांना साधे, सोपे आणि कमी खर्चाचे उपाय जेव्हा हवे असतात तर त्यावेळी मी आज एक खास विषय तुमच्यासाठी आणलाय. मिठाचा वापर करून, मीठ जे आपण आपल्या रोजच्या जेवणात अतिशय महत्त्वाचा घटक आहे, त्या मिठाचा वापर करून तुमच्या घरातले वास्तुदोष आणि पर्यायाने तुमच्या समस्या दूर करण्याचा एक अतिशय इफेक्टिव्ह म्हणा किंवा अतिशय प्रभावशाली घटक म्हणजे मीठ. इनफॅक्ट मित्र हो, मिठाबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं ना तर खूप काही म्हणजे मीठ ह्या विषयावर सुद्धा खूप काही सांगता येईल. पण या ठिकाणी मला कृष्ण आणि सत्यभामा यांचा एक किस्सा या बाबतीत सांगायला आवडेल की एकदा सत्यभामेने भगवान श्रीकृष्णाला विचारलं की मी तुम्हाला किती आवडते आणि मी तुम्हाला कशी आवडते. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की सत्यभामे, तू मला कृष् मिठासारखी आवडतेस. काय सांगितलं? मला मिठासारखी आवडते. हे ऐकल्यावर सत्यभामेला राग आला आणि ती रुसून बसली. भगवान श्रीकृष्णाने म्हटलं ठीक आहे, मी तुला याचं महत्त्व पटवून देतो. दुसऱ्या दिवशी भगवान श्रीकृष्ण स्वयं मुतपाकखान्यात गेले आणि तिथला सगळा जो स्वयंपाक बनत होता त्या स्वयंपाकामध्ये त्या आचार्याला सांगितलं की आज जेवणामध्ये मीठ टाकू नकोस. झालं, श्रीकृष्णाचा आदेश, जेवण तयार झालं. जेव्हा हे जेवण सगळ्यांना देण्यात आलं, वाढण्यात आलं, तेव्हा सगळ्यांनी नाकं मुरडली, हे काय केलं आज? तेव्हा भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेला सांगितलं की हे सत्यभामे, मिठाचं महत्त्व काय तुला कळलं का?
तर मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की मीठ आपल्या जीवनामध्ये किती आवश्यक आहे. पण एक लक्षात घ्या आणखीन, मिठाचा वापर तोलून मापूनच करायचा असतो. थोडंसं मीठ जास्त झालं तरी स्वयंपाक खराब, कमी झालं तरी तो अळणी. त्यामुळे या दोघांचं संतुलन राखणं हे सुद्धा श्री मिठाच्या बाबतीत आणि वास्तुदोष दूर करण्याच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचं आहे. मीठ अनेक प्रकारचं आहे. म्हणजे मी असं म्हणतो की समुद्री मीठ, मग त्याच्यामध्ये सुद्धा रॉ म्हणजे जे खडे मीठ, आणि मग तेच पुढे रिफाईन करून आज आपण जे आपल्या घरात वापरतो ते रिफाईंड मीठ. मग त्यानंतर सैंधव मीठ आहे, काळं मीठ आहे, हिमालयन मीठ आहे, अशा अनेक प्रकारच्या मिठं आपल्याकडे उपलब्ध आहे. पण वास्तुदोष निराकरणासाठी मी असं म्हणेन की जे समुद्री खडे मीठ आहे हे सर्वात सर्वोत्तम मानलं जातं. मीठ आणि मिठाच्या सोबत तुरटी म्हणजे मिठाशी साम्य असलेला आणखीन हा एक घटक, हा सुद्धा वास्तुदोष निराकरणामध्ये अतिशय जास्त वापरला जातो. बऱ्याच वेळा लोक जेव्हा मला माझ्या व्याख्यानांमध्ये, भाषणांमध्ये प्रश्न विचारतात की तुम्ही या सगळ्या ज्या गोष्टी सांगतात त्याला खरंच काही विज्ञानाचा आधार असतो का? मला या ठिकाणी हे जे उपाय सांगायच्या अगोदरच मला याची एक वैज्ञानिक पार्श्वभूमी तुम्हाला सांगायची आहे. साधं एखादं गढूळ पाण्याचं तुम्ही भांडं पा एका भांड्यात गढूळ पाणी घ्या आणि त्याच्यातून तुरटी फिरवा फिरवा. तुरटी फिरवल्यामुळे क्षणार्धातच त्या पाण्यातले सगळे जे काही ज जड पदार्थ, जे काही इनसोल्युबल माती आणि मातीचे जे इनसोल्युबल कण आहेत ते फटाफट लवकर खाली बसतात, पाणी शुद्ध होतं. एवढंच कशाला, इलेक्ट्रिकल फिटिंग जेव्हा तुमच्या घरात, ऑफिस, फॅक्टरीमध्ये केलं जातं तेव्हा त्या इलेक्ट्रिकल फिटिंगचा एक भाग असतो अर्थिंग करणं. आणि अर्थिंग करताना तिथे तांब्याची प्लेट वापरतात, कोळसा वापरतात आणि मीठ वापरतात. का वापरतात? कारण तुमच्या वास्तूमध्ये जो काही इलेक्ट्रिक प्रवाह वाढवला फिरवला जातो त्यातला एक्सेस अति जास्त किंवा काही ऑड निगेटिव्ह करंट हे त्या मिठाच्या आणि कोळशाच्या माध्यमातून शोषून घेतले जातात. म्हणजे एकीकडे तुरटी तुमच्या पाण्याचं शुद्धीकरण करते, हेच मीठ तुमच्या अर्थिंगच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे इलेक्ट्रिकल अपघात तुमच्या घरात होऊ नये म्हणून अर्थिंगमध्ये एक महत्त्वाची भूमिका करते. एवढंच कशाला, जेव्हा अन्न विषबाधा होते तेव्हा ते उलटीच्या माध्यमातून बाहेर काढण्यासाठी सुद्धा मिठाच्या पाण्याचा वापर केला जातो. म्हणजे तुमच्या शरीरात जे काही अनावश्यक किंवा जे काही विषय विषारी पदार्थ गेले तो बाहेर काढण्यासाठी सुद्धा मीठ वापरलं जातं. इतकं काही त्याचं वैज्ञानिक महत्त्व आहे. चला तर मग आता बघूया या मिठाच्या माध्यमातून तुमच्या घरातले वास्तुदोष कसे दूर केले जाऊ शकतात. जर तुम्हाला असं दिसतंय की तुमच्या घरामधलं वातावरण जे आहे ते निस्तेज किंवा उदासीन होत चाललंय, तुमच्या घरामध्ये खटके उडण्याचं प्रमाण खूप वाढलंय, अशांतता वाढली आहे आणि सतत मी असं म्हणेन की एकीकडे तुमचा परफॉर्मन्स डाऊन होतोय, तुमच्या प्रत्येक कामात अडथळे येत आहेत, वाद विवाद कटकटी किंवा कोर्ट कचेरी किंवा कुठलंही किंवा शासकीय दरबारातून अडचणी किंवा शेजारी पाजारी सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा सतत कुठेतरी खटके उडणं किंवा मनासारख्या गोष्टी न होणं हे जर सातत्याने वाढायला लागलं तर मित्रांनो एक गोष्ट करा, काचेचा किंवा चिनी मातीचे बाउल्स घ्या आणि घराच्या विविध कोपऱ्यांमध्ये त्या बाउल्समध्ये हे जे खडे मीठ असतं हे मुठमुठ खडे मीठ सगळीकडे ठेवा. खास करून मित्र तुमच्या टॉयलेट बाथरूममध्ये हे बाउलमध्ये मीठ नक्कीच ठेवा. आणि हो, हे मीठ ठेवायचं पण दर तीन दिवसांनी किंवा सात दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी ते मीठ, सुरुवातीला तर दर तीन दिवसांनी ते मीठ घ्यायचं, एक तर एखाद्या पिशवीत भरा आणि बाहेर जाऊन पाण्यात फेकून द्या, किंवा साधा सोपा उपाय तुमच्याच टॉयलेटच्या कमोडमध्ये टाका आणि फ्लश करून ते बाहेर फेकून द्या. थोडक्यात काय आहे ना की मीठ तुमच्या घरातली निगेटिव्ह एनर्जी खेचून आणतं, निगेटिव्ह एनर्जी खेचून घेतं, आपल्यासोबत ठेवतं आणि मग ते फेकून किंवा पाण्याद्वारे आपण फेकून दिलं तर ती निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरातली कमी होते. पण ॲट the same time मित्र एक लक्षात घ्या, जर तुम्ही सातत्याने मीठ, जसं मी मगाशी म्हटलं की जेवणात मीठ जास्त झालं तर ते सुद्धा खारट खाणं शक्य नाहीये, त्याच पद्धतीने जर तुम्ही हे मीठ कायम सतत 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 ठेवत गेलात तर कदाचित बाहेरची निगेटिव्ह एनर्जी सुद्धा तुमच्याकडे म्हणजे त्या मिठाकडे आकर्षित होते आणि तुमच्या घरामध्ये आधी तुमच्या घरातली निगेटिव्ह एनर्जी तुम्ही संपवली आहे, पण मग तेच मीठ तुम्हाला बाहेरची निगेटिव्ह एनर्जी खेचून आणू शकतं आणि तुमच्या घरामध्ये नको त्या शक्ती थैमान घालू शकतात. त्यामुळे मित्र हो, मिठाचा वापर हा अतिशय समंजसपणे आणि अतिशय चौकसपणे करायचा असतो. किंबहुना मित्र हो, मी असं म्हणेन की दर दोन तीन दिवसांनी किंवा आठवड्यातून एकदा घर सफाई करताना जो पोचा मारला जातो त्यात सुद्धा जर त्या पाण्यामध्ये मीठ टाकून त्या मिठाच्या पाण्याचा जरी तुम्ही पोचा मारलात तरी सुद्धा तुमच्या घरातल्या निगेटिव्ह एनर्जी कमी व्हायला मदत होते.
याचा आणखीन एक सोपा उपाय मी असं सांगू शकतो की तुम्ही मिठाच्या पाण्याचा किंवा तुरटीच्या पाण्याचा स्प्रे बनवा, म्हणजे ते मिठाचं किंवा तुरटीचं पाणी बनवा आणि जसे आपल्याकडे स्प्रे असतात, शक्यतो जर काचेच्या बाटलीतला स्प्रे मिळाला तर उत्तम, नाहीच मिळाला तर प्लास्टिकचे पण जे स्प्रे आहे त्या स्प्रेमध्ये ते भरा आणि ते पाणी घरामध्ये सातत्याने दर तीन चार दिवसांनी किंवा आठवड्यातून एकदा सगळीकडे स्प्रे करा. त्यातून सुद्धा तुमच्या घरातली निगेटिव्ह एनर्जी कमी होणं आणि त्याचमुळे घरातल्या सदस्यांमध्ये सौहार्दपणा किंवा सुसंवाद, शांतता, प्रसन्नता ही विकसित होण्यास मदत होऊ शकते. एक आणखीन छो-, छोटा पण अतिशय इफेक्टिव्ह उपाय आणखीन सांगू इच्छितो की जर तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे आणि व्यवसायामध्ये सुद्धा जर तुम्हाला सातत्याने अडचणी येत असतील तर मी असं म्हणेन की एक लाल कपडा घ्या, त्याच्यामध्ये मूठ दोन मूठ मीठ ठेवा आणि त्या कपड्याची, लाल कपड्याची एक पोटली बांधा आणि ती पोटली तुम्ही तुमच्या दुकानात, ऑफिस, फॅक्टरी म्हणजे वर्क प्लेसमध्ये तुम्ही जिथे बसता त्याच्या आसपास कुठेतरी कोपऱ्यात ती ठेवा. त्यामुळे सुद्धा तो ते मिठाचे खडे ती आसपासची सगळी निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेतील आणि लाल कपड्यातलं पावित्र्य तिथे पवित्र ऊर्जा वाढवून तुमच्या व्यवसायातील अडचणी दूर करून प्रगतीसाठी हे मीठ आणि तो लाल कपडा तुमच्यासाठी लाभदायी ठरू शकतो. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीला स्पेसिफिकली वैयक्तिकरित्या जर टेन्शन, भीती किंवा अन्य काही असे जर त्रास होत असतील टेन्शन आणि भीती फ्रस्ट्रेशनमुळे, तर अशा व्यक्तीने सुद्धा एक मीठ असं दोन्ही हातांच्या मुठीमध्ये मुठमुठ मीठ भरून घ्यायचं आणि किमान पंधरा मिनटं दोन्ही मुठींमध्ये ते मीठ होल्ड करून ठेवा आणि त्याचवेळी तुम्ही असं तुमच्या मनामध्ये एक धारणा तयार करा की माझ्या शरीरातली किंवा माझ्या अवतीभोवतीची सर्व निगेटिव्ह एनर्जी हे मीठ खेचून घेत आहे आणि मग हेच मीठ तुम्ही पंधरा वीस मिनिटानंतर पूर्णपणे तुमच्या किचनच्या बेसिनमध्ये किंवा टॉयलेटच्या कमोडमध्ये टाका आणि ते मीठ पाण्याच्या माध्यमातून फ्लश आउट करून टाका आणि बघा तुम्हाला खरोखर उत्तेजित, उल्हासित किंवा एनर्जेटिक वाटतं की नाही. हा एक मिठाचा अतिशय प्रभावशाली असा उपाय नक्कीच आहे. खास करून आम्ही जेव्हा वास्तुशास्त्रामध्ये काम करतो किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये काम करतात जे लोक किंवा डॉक्टर लोक किंवा मी असं म्हणेन की ज्या लोकांना पब्लिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काम करावं लागतं, ज्यांचा जनसंपर्क मोठा असतो, किंबहुना मी असं म्हणेन की इवन चांगल्या ॲक्टर्स, कलाकार, किंवा चार लोकांमध्ये तुमची प्रतिमा जेव्हा उठून दिसण्यासारखी असते, असं जेव्हा होत असतं तर तेव्हा निश्चितच तुम्हाला नजर लागण्याची स शक्यता असते. मग त्यासाठी सुद्धा दोन उपाय आहेत. एक म्हणजे तुम्हाला आठवत असेल की आ, आप, लहानपणी आपली आजी काही आपल्याकडे काही चांगलं घडलं किंवा एखाद्या मुलाने परीक्षेत चांगलं यश मिळवलं, ज्या चार ठिकाणी त्याचा गवगवा कौतुक झालं, तर घरी आल्यावर एक तर पहिली गोष्ट ती बोटं मोडायची, म्हणजे ती नजर काढण्याची, किंवा मीठ आणि मोहरी मुठीत घेऊन ते सुद्धा त्या मुलांवरून ओवाळून त्याची निगेटिव्ह एनर्जी काढून घेणं हा एक प्रकार असतो. पण ते जर त्याच्या व्यतिरिक्त तुमचा जनसंपर्क खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि तुम्ही खूप चांगलं, खास करून मित्र तुम्हाला एक सांगू का, जेव्हा माणूस चांगलं काम करतो तर अनेक लोकांना तो आवडू लागतो, पण त्याचवेळी त्याचे जे शत्रू असतात, त्याचे जे कॉम्पिटिटर असतात, त्यांच्या पोटात दुखू लागतं. त्यामुळे त्यांची निगेटिव्ह एनर्जी त्याच्या दृष्टीने, म्हणजे ज्याला द्वेषबुद्धी किंवा ज्वेल जेलसी म्हणतात, ती त्याला वाढू लागते. आणि मग अशा वेळी मी तुम्हाला एक सांगतो की अशा लोकांनी किमान तीन दिवस तर जास्तीत जास्त एकवीस दिवसपर्यंत फक्त मिठाच्या पाण्याने आंघोळ करायची. आधी सुरुवातीला मिठाचं पाणी अंगावर घ्यायचं आणि त्यानंतर साध्या पाण्याने हे संपूर्ण सगळं तुम्ही तुमचं आंघोळ पूर्ण करायची. पण अशा वेळी साबणाचा वापर करायचा नाही, केवळ आणि केवळ त्या मिठाच्या पाण्याचा गुण तुमच्या संपूर्ण शरीरावर त्याने काम केलं पाहिजे, जेणेकरून द्वेष भावनेतून येणारी निगेटिव्हिटी किंवा आम्ही जेव्हा वास्तुशास्त्रात काम करतो तेव्हा तिथली निगेटिव्ह एनर्जी जेव्हा आम्हाला त्रास देते तेव्हा आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना प्रकर्षाने सांगतो की मिठाच्या पाण्याने वारंवार आंघोळ करत चला, त्यामुळे ती निगेटिव्ह एनर्जी तुमची निघून जाईल. तुमच्या घरात एखादा पेशंट आहे आणि त्याचा त्या पेशंट म्हणजे तो औषधांना लवकर प्रतिसाद देत नाहीये किंवा आजार लवकर बरा होत नाहीये, तर अशा वेळी त्या पेशंटच्या बेडजवळ कुठेतरी आजूबाजूला काचेच्या बाउलमध्ये किंवा प्लास्टिकच्या बाउलमध्ये खडे मीठ नक्की ठेवा आणि ते वरचेवर बदलत चला. ज्या पतीपत्नीमध्ये सातत्याने भांडणं होत आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या बेडरूममध्ये त्यांच्या बेडच्या आसपास बाउलमध्ये अशा प्रकारचं मीठ ठेवणं आणि दर दोन दिवसांनी तीन दिवसांनी ते बदलणं, पण एका विशिष्ट कालावधीपर्यंत ठेवा, त्यानंतर बंद करा. किंबहुना मी असं म्हणेन की जेव्हा जेव्हा तुम्ही घरामध्ये मिठाचे बाऊल ठेवतात तर काही कालावधीसाठी ठेवा, नंतर ते पुन्हा गायब करा, बिलकुल ठेवू नका, पुन्हा दोन तीन महिन्यांनी त्याची सुरुवात करा. कायम जर ठेवत गेलात तर ते मीठ हानिकारक ठरतं, ते नको त्या निगेटिव्ह एनर्जीजना पण तुमच्या घरात बोलवून निगेटिव्ह आणि निगेटिव्हिटी वाढवू शकतो. तिसरी गोष्ट मी तुम्हाला असं म्हणेन की एखादं मूल आजारी आहे किंवा एखादं मूल झोपेत दचकून उठतंय किंवा त्याला भीती वाटते किंवा काही विचित्र कुणालाही विचित्र स्वप्न पडून माणसं दचकून उठतायत, तर अशा वेळीसुद्धा लोकांनी आपल्या उशीखाली एखादी मिठाची पुडी किंवा जसं मगाशी सांगितलं तेव्हा लाल कपड्यामध्ये मिठाची पोटली तयार करून ती आपल्या बिछाण्यात किंवा आपल्या उशीखाली ठेवल्यास नक्की तुम्हाला अशा प्रकारच्या सर्व भीत भीतीपासून मुक्तता नक्की मिळू शकते. शिवाय जाता जाता एक आणखीन महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की जर तुमच्या घराचा दरवाजा साऊथ, साऊथ वेस्ट किंवा वेस्ट या निगेटिव्ह झोनमधला जर तुमचा प्रवेशद्वार असेल तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही सातत्याने तुमच्या प्रवेशद्वारासमोर मिठाच्या पाण्याचा सडा सातत्याने मारत चला किंवा मिठाचं पाणी तुमच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर आणि आतल्या बाजूला दोन्ही बाजूला सातत्याने शिंपडत चला, जेणेकरून एक तर हे निगेटिव्ह दरवाजे आहेत, दुसरी गोष्ट साऊथ वेस्ट हे नक्कीच पितृशक्ती आणि राक्षसी शक्ती किंवा पिशाच शक्तींचं एक आवडतं स्थान आहे. तर त्यामुळे अशा निगेटिव्ह एनर्जीमध्ये जेव्हा तुम्ही हे मिठाचं पाणी वा काही वेगवेगळ्या ब्रेकमध्ये किंवा इंटरवल्समध्ये सातत्याने जर तुम्ही शिंपडत गेलात तर निश्चितपणे तिथल्या निगेटिव्ह एनर्जीज कमी होऊन तुम्हाला त्याचा लाभ होऊ शकतो. तर मित्र हो, एक लक्षात घ्या, असं हे साधं सिंपल सोपं पण स्वस्त हे मीठ हे अतिशय गुणकारी आहे आणि त्याच्या माध्यमातून तुमचे वास्तुदोष दूर करा, वास्तूमधल्या निगेटिव्ह एनर्जीज कमी करा, तुमचं घर प्रसन्न करा, तुमची शारीरिक आणि मानसिक सगळ्या प्रकारची निगेटिव्ह एनर्जी दूर करा आणि तुम्हाला घवघवीत यश मिळो, तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि वैभव प्राप्त हो, हीच श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. धन्यवाद.